श्री स्वामी समर्थ. आज बुधवार सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पौष कृष्ण द्वादशी. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण भाग्य वृद्धी करणार आहे. अडीअडचणींवर तुम्हाला मात करता येईल. व्यवसायामध्ये आज मोठा अधिकार प्राप्त होईल. नोकरदार मंडळींना मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल. ही जबाबदारी तुम्ही उत्तम पद्धतीनं पार पाडू शकाल. तुमच्या कार्यशैलीचं सर्वांकडून कौतुक होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींनी आज सावधपणे निर्णय घ्यावेत. चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देणार आहे. आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींनी आज सहकाऱ्यांशी आणि वरिष्ठांशी मतभेद टाळावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. व्यवसायामध्ये आज विरोधकांच्या कारवाया हाणून पाडू शकाल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. व्यवसायामध्ये आज परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. शेअर्समध्ये गुंतवणूक करणारे मंडळी, जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करणारे मंडळी, सोने चांदीचे दागिने आभूषण बनवणारे मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे प्रतिकूल आहे. आज तुम्ही दक्षतापूर्वक निर्णय घ्यावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा आनंदी आणि उत्साही जाईल. आज भाग्यवृद्धीच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये आर्थिक स्थिरता लाभेल. संततीशी निगडीत अडीअडचणी तुम्ही सोडवू शकाल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण व्यवसायामध्ये मोठ्या संधी उपलब्ध करून देणार आहे. परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष महत्त्वाचं आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं, त्याचबरोबर सामाजिक मानसन्मानाच्या दृष्टीनं आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवतं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र करणार आहे. आज विचारांती निर्णय घ्यावेत. दगदगीचा आणि धावपळीचा दिवस जाण्याची शक्यता आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. आजचं ग्रहमान हे सर्वार्थानं तुम्हाला लाभ प्रदान करणारं जरी नसलं तरी आज तुम्हाला जोडीदाराची साथ लाभल्यानं दिवस आनंदी आणि उत्साही जाईल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आजचा दिवस हा आर्थिक समस्या सोडवण्याचा देखील आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे विशेष अनुकूलता प्रदान करणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसामध्ये तुम्ही भविष्याशी निगडीत तुमच्या योजना आखाव्यात, त्याच्या अंमलबजावणीसाठी देखील तुम्ही आज प्रयत्न करावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण आहे. मित्रांच्या, भावंडांच्या आणि नातेवाईकांच्या गाठीभेटीमुळे आजचा दिवस तुमचा आनंदी उत्साही जाईल. आर्थिक स्थिरता लाभेल. नवीन योजना राबवण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहेत. आज काळजीपूर्वक निर्णय घ्यावेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल, परंतु आज खर्चाच्या प्रमाणातही वाढ होण्याची शक्यता आहे. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. नोकरी किंवा व्यवसायानिमित्त आज तुम्ही प्रवासाचे बेत आखाल. आजचा दिवस हा खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारा देखील आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये आज तुम्हाला मान सन्मानाचे योग येतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. तुमच्या कार्याचं, तुमच्या कार्यकुशलतेचं आज सर्वांकडून कौतुक होईल. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल.